मित्र हो, रामकृष्ण हरी. खूप दिवसापासून ठरवलं होतं की आपण सायकलीने नस्तनपूरला जायचं आणि आज तो योग चालून आलेला आहे. समोर दिसतंय ते मंदिर भगवान महादेवाचं आणि गणपती बाप्पाचं आहे. मंदिराला नमस्कार करून मनमाड हायवेने मी नस्तनपूरकडे निघालो. मित्र हो, मालेगाव ते नस्तनपूर हे पंचावन्न किलोमीटरचं अंतर आहे आणि ते आपल्याला आज सायकलीने पूर्ण करायचं आहे. माझी डोमिनो फाईव्ह ही रोड बाईक घेऊन मी निघालो आहे. सकाळचं हे सूर्यदर्शन खूप सुंदर आहे आणि सकाळचं असं मनमोहक सूर्यदर्शन जर आपल्याला बघायचं असेल तर सकाळी लवकर घरातनं बाहेर पडावं लागतं. पावसाळा नुकताच संपला आहे, त्याच्यामुळे जिकडे तिकडे असं खळखळणारं पाणी आपल्याला दिसत आहे. निसर्ग इतका सुंदर आहे, इतका हिरवागार आहे आणि या हिरव्यागार निसर्गामध्ये ही आवळीची पिवळी फुलं खूप सुंदर फुलली आहेत. आता नांदगाव खूप जवळ आलं आहे आणि आपला प्रवास असाच चालू आहे. सकाळचं प्रसन्न वातावरण आणि सुंदर सायकलिंगचा प्रवास हा मनाला प्रसन्न प्रसन्न आणि प्रसन्नच करतो आणि हा बहरलेला निसर्ग तर आपल्याला आनंद देतो. आपण आता नांदगावला पोहोचलो आहोत आणि या छत्रपती संभाजीनगरच्या रस्त्याने पुढे आपण नस्तनपूरला आता जवळपास पोहोचलेलो आहोत. नस्तनपूरचं हे अंतर छत्रपती संभाजीनगरहून चाळीसगाव रोडला आल्यानंतर आपण नस्तनपूरला पोहोचतो आणि नस्तनपूरच्या ह्या मंदिराच्या कमानीजवळ आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत. खूप सुंदर परिसर आहे. या परिसरामध्ये खूप छान झाडी आहेत, खूप झाडाने झाडाझुडपांनी नटलेला हा परिसर आहे आणि या बारा एकरच्या परिसरामध्ये हे सुंदर असं मंदिर आहे. मित्र हो, नस्तनपूरच्या या मंदिर परिसरामध्ये खूप सारी झाडं, त्याचबरोबर इथे भक्तनिवाससुद्धा आहे, त्याचबरोबर मोठी बाजारपेठ आहे आणि हा संपूर्ण परिसर मी मागेही सांगितलं की बारा एकरामध्ये पसरलेला आहे. इकडे हा दर्शन घेऊन आणि खूप सारे भाविक नेहमी येत असतात आणि मंदिर मात्र महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन विभागाने खूप छान आणि सुंदर बांधलेलं आहे. मित्र हो, ही माझी डोमिनो फाईव्ह आता इथे येऊन पोहोचलेली आहे. या मंदिराचा जर इतिहास बघितला तर प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासाला होते आणि वनवास त्यांचा चालू असताना जेव्हा नस्तनपूर परिसरात ते होते तेव्हा अगस्त्य ऋषींनी त्यांना सांगितलं की शनी महाराजांची आराधना करा आणि शनी महाराजांची आराधना करत असताना त्यांनी या नस्तनपूर क्षेत्रामध्ये वालुकामय मूर्ती ही शनी महाराजांची प्रभू रामचंद्रांनी या ठिकाणी स्थापन केली आणि तेच हे सुंदर मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूला इतकी झाडं आणि इतकी शांतता आहे ना, तर या शांततेमध्ये पक्ष्यांचे आवाज आपल्याला सुंदर कानाला ऐकायला मिळतात. मित्र हो, या पंचावन्न किलोमीटरच्या प्रवासामध्ये मी थकलो जरूर होतो, परंतु मंदिर परिसरात मी जेव्हा आलो, मंदिरात जेव्हा मी जायला लागलो तेव्हा पहिल्या पायरीवरती माथा ठेवल्यावर मला खूप शांत वाटले आणि माझा सगळा थकवा निघून गेला. मनोभावे मी शनी महाराजांचं दर्शन घेतलं. ही शनी महाराजांची पुरातन मूर्ती आहे की जी पुराणामध्ये लिहिलं आहे की ही प्रभू श्रीरामांनी स्थापन केलेली आहे. मंदिर खूप सुंदर आहे आणि त्यातल्यात महा शनी महाराजांचं हे स्वरूप रूपसुद्धा खूप छान दिसतं. पादुकांचं मी दर्शन घेतलं आणि शनी महाराजांना हात जोडून नमस्कार केला. इथल्या पुजाऱ्यांशी मी थोड्या वेळ गप्पा मारल्या आणि मंदिराचा इतिहास भूगोल मी समजून घेतला. मंदिर परिसराच्या बाजूनेच रेल्वे लाईन आहे म्हणून सातत्यानं रेल्वे गाड्या जात असतात. आणि हा मंदिराचा परिसर, इथे छोटीशी बागसुद्धा आहे. आणि ह्या बारा एकराच्या परिसरामध्ये मित्र हो रोज काही ना काही कार्यक्रम होत असतात. शनी अमावस्येला खूप गर्दी होत असते. <coughs> शनी अमावस्येला खूप गर्दी गर्दी होत असते मित्र हो. श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक शनिवारी या नस्तनपूर मंदिर परिसरामध्ये मंदिराजवळ अनेक कार्यक्रम असतात. आणि एक कार्यक्रमाचं स्वरूप असं असतं मित्रांनो, या मंदिरात या शनी महाराजांच्या नस्तनपूर ठिकाणी डाळबट्टीचा कार्यक्रम खूप छान होतो. आणि इथली डाळबट्टी ज्याने खाल्ली ना त्यानं स्वर्गाचं सुख घेतलं असं मी म्हणेन, कारण इथल्या नैवेद्यामध्ये डाळबट्टी ही मानाची आहे आणि इथली डाळबट्टी ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. इथे लोक येऊन डाळबट्टी खात असतात. मंदिर परिसर निहाळत होतो. मंदिरामध्ये मंदिर परिसरामध्ये अनेक छोटी छोटी मंदिरंसुद्धा आहेत आणि प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा परिसर आपल्याला प्रसन्न आणि प्रसन्नच करतो. छोटी छोटी मंदिरं आहेत. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे आणि हे भव्य असं मंदिर आपल्या डोळ्यांना दिसतं. मित्र हो, या मंदिर परिसरामध्ये मी फोटो काढून घेत होतो, कारण फोटो काढून घेणं हा माझा आवडता छंद आहे. सायकलिंग जशी मी मनापासून मी करतो त्याच पद्धतीने मी मंदिर परिसरात फोटो काढून घेत होतो. आणि या फोटो काढत असताना मला एक छोटा दोस्त भेटला. त्या दोस्ताशी मी अनेक विषयांवर गप्पा मारायला लागलो. आता हा दोस्त कोण होता हे पण आपण बघणार आहोत. या परिसरामध्ये मी थोडीशी सायकलिंगही केली आणि माझ्या या नव्या दोस्ताशी मी गप्पा मारत होतो. त्याने माझे खूप सारे फोटोज आणि व्हिडिओजसुद्धा काढून दिले. हा छोटासा दोस्त कोण आहे तर याच्याशी आपल्याला आता गप्पा मारायच्या आहेत आणि या गप्पांमधून त्याच्याबद्दलची माहिती आपल्याला जाणून घ्यायची आहे.
काय नाव आहे योगेश तुझं?
योगेश मच्छिंद्र पवार.
कितवीला जातो शाळेत?
सातवी.
सातवीला शाळेत जातो.
हो.
आणि इथे मंदिरात काय करतोय आता?
इकडं शिकायला वारकरी शिक्षण.
वारकरी शिक्षण आहे.
हा.
बरं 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 बरं. आणि काय काय शिकलाय?
पखवाज, गायन.
हां, बरं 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 बरं. मित्र, रामकृष्ण हरी. नस्तनपूरच्या या सुंदर अशा प्रशिक्षण स्थळामध्ये आपल्याला हा योगेश भेटलेला आहे. इयत्ता सहावीला आहे आणि वारकरी संप्रदायाचं शिक्षण घेतोय. पंढरपूरला जातो ना तू?
हो.
खूपदा सायकलीवाले पाहिलेत पंढरपूरला जाताना.
हो.
कधी पाहिले होते?
आषाढी वारीला.
बरं बरं बरं. आणि किती वर्षापासून आषाढी वारीला जातोय?
तीन वर्षापासून.
वा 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 वा. एखादा अभंग येतो?
हो.
मन.
सांगतो तुम्हाशी भजारी विठ्ठला नाही तरी गेला जन्म वाया. करिता बरोबरी दुरावाचे दुरी भावाचे पुरी भावाचे काय न लगे एका भावाचे कारण तुका म्हणे आन विठोबाचे. करिता बरोबरी दुरावासे दुरी भावाचे पुरी व्हावसे.
वा वा वा, सुंदर. मग भेटूयात पुन्हा एकदा. हं?
हो चालेल.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नस्तनपूरला भेटलेल्या योगेशशी मनमुराद गप्पा मारल्या आणि मी परतीच्या प्रवासाला निघालो. मित्र हो, आपण शिक्षणाच्या निमित्ताने बाहेरगावी राहतो आणि या शिक्षणाच्या गोष्टींमुळे आपण आपलं कुटुंब, आपले मित्र, आपले आईवडील, आजी आजोबा यांना मिस करत असतो. योगेशच्या चेहऱ्यावरती मला ते सातत्यानं दिसत होतं. मी आता परतीच्या प्रवासाला लागलो आणि मजल दर मजल करत नांदगावला पोहोचलो. नांदगावहून मी निमगावमधल्या या पंचमुखी हनुमान मंदिराजवळ येऊन थांबलो. मित्र हो, हे मंदिरसुद्धा खूप सुंदर आहे. रस्त्याच्या कडेला असलेली ही मंदिरं एक वैशिष्ट्यपूर्ण असतात आणि प्रत्येक गावाचं मंदिर हे एक वेगळ्या वैशिष्ट्यानं नटलेलं असतं. तिथे एक धार्मिकता असते, तिथे एक भक्तिमय वातावरण असतं आणि या भक्तिमय वातावरणामध्ये जेव्हा आपण जातो ना, तर एक वेगळी ऊर्जा, एक वेगळी शक्ती आपल्यामध्ये संचारत असते. माझ्या ह्या सायकलीच्या प्रवासामध्ये असे अनेक अनुभव मला येत असतात. मित्र हो, मी हनुमंतरायाच्या माथ्यावर डोकं ठेवून प्रवासाला सुरुवात केली आणि मी मालेगावला येऊन पोहोचलो आहे आणि माझा हा प्रवास सुखरूप झाला आहे. या वाहत्या गिरणे माईला नमस्कार करून मी माझा प्रवास संपवला. रामकृष्ण.